कारंजा तालुक्यातील सर्वच भागात सुरुवातीपासूनच पाऊस चांगला आहे. मृग नक्षत्रात म्हणजे 7 जूनला पावसाची सुरुवात झाली. तालुक्यातील सर्वच भागात मृग नक्षत्रात पेरण्या आटोपल्या, पिके डोलू लागली आहेत. फवारणी, कोळपणी, निंदन अशा कामांना गती आली. परंतु त्यातच पावसाने गेल्या महिनाभरापासून कहर करून सोडला आहे. तालुक्यात पिके बहरली, मात्र पावसाचा मुक्काम वाढला असून त्यामुळे फवारणी, कोळपणी, निंदन करण्यास अडचण निर्माण होत आहे. कारंजा तालुक्यात मागील आठवड्याभरापासून पावसाचा मुक्काम वाढला. सतत होत असलेल्या पावसामुळे पिकाची वाढ चांगली झाली आहे. मात्र वातावरणातील बदलामुळे पिकांवर किडीचा प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढत आहे. त्यामुळे पिकांवर फवारणी, कोळपणी, निंदन करणे गरजेचे झाले आहे. परंतु पावसाची रिपरिप सुरूच आहे. यामुळे पिके संकटात सापडली आहेत. AS news महाराष्ट्राकरिता KARANJA LAD येथून प्रतिनिधी उमेश काळबांडे.